नमस्कार, आज आहे शुक्रवार. दरवाजात रांगोळी असं बाहेर सजावट केलेली आहे आणि आज आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. अशी छोटीशी सजावट केलेली आहे आणि मी वाण देण्यासाठी इथं बडीशेप सोपची बॉटल अशी ठेवलेली घेतलेली आहेत आणि इथं हळदी कुंकू, इथं ग्रंथसुद्धा मी देण्यासाठी घेतलेला आहे, फुलं वगैरे, तिळगुळ आणि अशी घरामध्ये सजावट केलेली आहे. ही सजावट म्हणजे स्वस्तिकीने केलेली आहे छान अशी. आणि पहिलं वाण मी माझ्या देवाला म्हणजे महालक्ष्मीला ते असं देते, ते वाण मी पहिलं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर मी गणेशाचे पूजन केलं. तिळगुळ वाटतो गोडवा आणतो, तिळगुळ वाटतो गोडवा आणतो, पतंग आकाशात उंच उडतो. गणेशाचं पूजन झालं, नमस्कार झाला आणि मग मी हळदी कुंकवाला सुरुवात केली. सूर्य मखरात शिरतो खळखळ, सुख समृद्धी येई घरोघरी भरभर. तर हळदी कुंकवासाठी मी सुरुवात केली आहे आणि आता मी उखाणा घेते. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, सुधीररावांचे नाव घेते सौभाग्य माझे, सुधीररावांचे नाव घेते सौभाग्य माझे. तर हळदी कुंकवाला सुरुवात केली आहे. मी कशी दिसते नक्की सांगा. आणि माझ्याकडे ह्या स्त्रिया आल्या आहेत. आठवण सूर्याची, साठवण स्नेहाची, कणभर तीळ मनभर प्रेम, कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा ऋणानुबंध वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला, माझे तीळ सांडू नका आणि माझ्याशी कुणी भांडू नका. तर महाराष्ट्रात अनेक सण साजरे केले जातात, पण वर्षाच्या सुरुवातीला जो सण येतो तो मकर संक्रांतीचा पवित्र सण असतो. मकर संक्रांती ते रथसप्तमीपर्यंत स्त्रिया हळदी कुंकू करतात. तर मी मकर संक्रांतीची थोडीशी माहिती सांगते. वर्षाचा पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजेच मकर संक्रांती साजरी केली जाते. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि उत्तरायण सुरू होते. दिवस मोठे होतात, सकारात्मकता वाढते आणि नवी सुरुवात होते. हा सण स्त्रियांसाठी खूप महत्त्वाचा असतो. माझ्या लहानपणीच्या आठवणी आजही माझ्या डोळ्यासमोर येतात. आजीसोबत बाजारात जाणे, तिळगुळ गोड खरेदी करणे, बाजाराचा गोंगाट, खरेदी करताना सणाची लगबग आणि आजी माझी लाडू बनवायची आणि सर्व घरभर लाडवाचा दरवळणारा वास आजही आठवतो.
पतंगाने भरलेले निळे आकाश खरंच एक चित्रासारखे दृश्य दाखवतात. या सगळ्या आम्हा महिलांमध्ये मुख्य आकर्षण म्हणजे हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा असतो. हा काळ आहे प्रत्येक स्त्रीने स्वतःसाठी जगण्याचा, आनंद साजरा करण्याचा आणि आपलं आयुष्य मनसोक्त जगण्याचा. आजच्या धावपळीच्या जीवनात आपण आपल्या संस्कृतीला, परंपरांना विसरू नये. सण म्हणजे भावना, सण म्हणजे नाते संबंध आणि सण म्हणजेच आपली ओळख. तर इथं बघा, स्त्रिया किती छान छान साड्या घालून आलेल्या आहेत आणि ह्या माझ्या जावा तेन आहेत आणि गप्पा गोष्टी सगळ्यांच्या चालू आहेत. मस्त असं नटून थटून आलेल्या आहेत आणि ह्याच निमित्ताने स्त्रिया एकमेकींच्याकडे जातात. इतर टायमाला वेळ नसतो, पण ह्यावेळी नक्की हळदी कुंकवासाठी वेळात वेळ काढून स्त्रिया येतात आणि मला सगळ्या आल्या त्याच्यामुळे खूप छान प्रसन्न वाटलं. आम्ही थोडे रील्ससुद्धा बनवले, ते सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे, म्हणजे शेअर करणार आहे. आणि बघा, गप्पा गोष्टी चालू आहे, छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि इतक्या सुवासनी आपल्या घरी आल्या की मस्तच वाटतं. मी आणखीन एक उखाणा घेते. तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावते दारी, तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावते दारी, आधी होते आईबाबांची ताणी, आता आहे सुधीररावांची राणी. तर कसा वाटला उखाणा नक्की सांगा. हिमालय पर्वतावरती बर्फाच्या राशी, हिमालय पर्वतावरती बर्फाच्या राशी, सुधीररावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. माझे दोन ब्लॉग येणार आहेत, म्हणजे व्हिडिओ मोठा होतो, त्याच्यामुळे मी पार्ट वन आणि पार्ट टू असं हळदी कुंकवाचं दोन व्हिडिओ शेअर करणार आहे. तर हा पहिला व्हिडिओ आहे. तर असे आम्ही छान छान फोटो काढले. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा चॅनेलला. बाय.